पण संध्याकाळी सगळेच जण बाहेर चाललेत. मीच का म्हणून घरी बसून बाळाला सांभाळायचं मला कळत नाहीये. का का? हे साफ चुकीचं आहे, चूक आहे हे. हे बरोबर नाहीये. आयुष्यात आपली कुणाकुणाबरोबर भांडणं होऊ शकतात. मित्रमैत्रिणी, घरचे लोक, अगदी आपल्या जोडीदाराबरोबर सुद्धा. भांडणं तेव्हाच होतात जेव्हा कुठल्या तरी मुद्द्यावर आपलं एकमत होत नाही. कधीकधी तर ही भांडणं संपता संपत नाहीत. समोरच्याला आपण टोचून वाईट वाटेल असं बोलतो, एकमेकांवर आरडाओरडा करतो. कधीकधी शारीरिक हिंसाही घडू शकते. अशी टोकाची परिस्थिती नको असेल तर वाद सोडवण्याचं कौशल्य आपल्यापाशी हवं. म्हणजे काय करायचं? भांडणात सामील असलेल्या प्रत्येकानंच प्रयत्नपूर्वक या कौशल्याचा सराव करणं गरजेचं आहे. यासाठी मतभेदाचं नेमकं कारण दोघांना स्पष्ट हवं. या वादाचे आपल्यावर काय परिणाम होत आहेत आणि आपल्याला काय वाटतंय ते दुसऱ्याला सांगता यायला हवं. तसंच दुसऱ्यांचंही हे म्हणणं नीट ऐकून त्यांची बाजू समजून घ्यायला हवी. दोघांना चांगला वाटेल अशा पर्यायाचा विचार व्हायला हवा किंवा किमान दोघांना तो पर्याय मान्य तरी असायला हवा. मग प्रत्येकानं त्याबद्दल काय करायचं हे ठरवणं आलं. या निर्णयावर कायम राहायला हवं. जर त्या निर्णयानं समाधान होत नसेल तर परत प्रयत्न करून पहा. वाद सोडवण्याचं कौशल्य आपण जितकं वापरू तितकं आपल्याला ते जमत जाणार. हे कौशल्य आपल्या मॅच्युरिटीचं लक्षण आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात. यासारखे आणखीन व्हिडिओज पाहण्यासाठी पुढे दिलेल्या वेबसाईटवर नक्की जा. बाय. ही आहे Prayas संस्थेची let's talk sexuality website. इथे मराठी आणि हिंदीतील व्हिडिओज पाहता येतील आणि इंग्रजी व्हिडिओसाठी amaze.org वर जायला विसरू नका.